नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या चार डिसेंबरसाठी आपण व्हिडिओ बनवतोय. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीची लेवल आहे चोवीस हजार चारशे ते चोवीस हजार चारशे तीस, हा एक झोन बनलेला आहे. आणि उद्या आपण चोवीस हजार चारशे तीसच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार चारशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे चार डिसेंबरसाठी बावन्न हजार सहाशेचा सपोर्ट आहे आणि याच्या सपोर्टच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता, याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपला कालचा सेन्सेक्स जो आहे तो शंभर रुपयाला दिला होता आणि तुम्ही बघू शकता आजचा हाय आहे त्याचा एकशे सत्याऐंशी पॉईंट वीस. दररोज सेन्सेक्स आपला अतिशय चांगला जातो आणि अतिशय चांगले रिटर्न्स मिळतात. आपली नवीन बॅच पाच डिसेंबरपासून चालू होते, संध्याकाळची बॅच साडेसात ते साडेआठ. या बॅचमध्ये तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही सुविधा आहेत आणि आपण सातव्या दिवसापासून रिअल टाईम प्रॉफिट घ्यायला सुरुवात करायला सांगतो स्टुडंटना आणि दररोज लाईव्ह टाईम लाईव्ह सेशनचा तुम्हाला भाग घेता येतो. त्यामुळे नवीन जर आपल्यास ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.